नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3000 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी 779 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6970 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6695 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी 430 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6825 रुपये क्विंटल, जात आहे H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 1383 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7130 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6920 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 135 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7150 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी 876 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6870 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी 3821 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 6940 रुपये क्विंटल.